आणि कुस्तीला सुरुवात होते. बाळू बोडके हनुमंतपुरी 5 नंबरची कुस्ती, 1,31,000ची कुस्ती.
सगळे खाली बसा, सगळे खाली बसा बरं, सगळे खाली बसा. पण विष्णू सगळे खाली बसा तिकडं.
तगडा कुस्ती लागते.
ए ऐका, बाबासाहेबांच्या हस्ते कुस्ती लावा.
दोन मानवरूपी सिंह आणि वाघ आज श्रीगोंद्याच्या मैदानामध्ये आमने सामने ठाकले. बाळू बोडके विरुद्ध हनुमंतपुरी.
एक मिनिट ही चला तुला एक मिनिट. कुस्ती बाद फिरती, पण त्यांच्या आग्रहा खातर जाऊ द्या, आता पैलवानाचा अपमान नको म्हणून नाशिकवरून तो आलाय, सगळ्याच्या प्रेमाखातर ही कुस्ती आता लावतो.
हो.
आणि सगळे खाली बसा. विष्णू फक्त कमी पाहिजे.
बाबासाहेब तुमच्या हस्ते
ए, मागे सरा राजू दादा, चला.
बाबासाहेबांच्या हस्ते
ए बाबा बस. हा, आहे पुढचे आले, ते काय बसलाय?
नंदुभाऊ तुम्ही आत या.
माजी नगराध्यक्ष संतोष शेटमाईस यांच्या स्मरणार्थ लावूया. हो चला संजू या या या.
चालू असलेल्या कुस्तीसाठी
ए नाना लागली अशी समज,
नंदू रेपाळे आणि विष्णुभाऊ राऊत आपण पंच म्हणून काम बघायचं. नंदुभाऊ आत या.
सगळ्यांच्या हस्ते लागली असं समज.
किरण भगत, योगेश पवार,
ज्यांना बीपी आहे, शुगर आहे, ब्लड प्रेशर आहे, त्यांनी जाता आता आपल्या घराचा रस्ता पकडा. कच्च्या दिला तर आता आपापल्या काळजावरती हात ठेवा. अशी कुस्ती लागली. अनेक वेळा दोघांची कुस्ती झालेली आहे.
नंदुभाऊ पंच,
देवा थापा आत या, देवा थापा मैदान में आइए. चलिए जल्दी कीजिए, अंदर आइए. देवा थापा काय आप अंदर आइए, जल्दी कीजिए.
किरण भगत, योगेश पवार आतमध्ये या, कपडे काढून चला, लगेच कुस्ती होणार आहे तुमची.
किरण भगत विरुद्ध योगेश पवार आत या.
आता चारच पैलवान राहिले, कोणाचे
नाव कोणाचे पुकारता?
ते पुकारले तिथे.
राऊत सर आणि विष्णूचं नाव पुकारायचं का? तुम्ही चांगलं काम केले, पैलवान नाही आले, त्याला काय करणार?
काय तब्येत आहे अजून विष्णुभाऊची, काय तब्येत दिसते. 2010चा महाराष्ट्र केसरी समाधान घोडके.
खेळ दाखवा जरा खेळ, नाही तर आमच्या इकडे गैरसमज पैलवान मथुर आले तर आतमधून
चला हनुमंतपुरी कुस्ती करा, बाळू कुस्ती करा.
प्रामाणिकपणे पैलवान
बसून आल्यासारखं होतं असं.
अटॅक आक्रमण पाहिजे. ही कुस्ती परवा दिवशी मुंडव्याला फार गाजली. बाळू बोडके आणि हनुमंतपुरी. बस बस बस. हो, आणि मशनरी तापलेली. बाळू आक्रमण झालेला आहे. काकेत हात घातलेला बाळू बोडकेने. अनिकेत मांगडे तिकडे आलेला आहे. कुस्ती करा पैलवान, डाव प्रतिडाव पाहिजे. हजारो प्रेक्षक. कुस्ती तल्लीन झालेला आहे. कुस्ती हा ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. राजाश्रय संपला, लोकाश्रयातून दानतदार मंडळी समोर आली. लाखो रुपयाची उर्वरित कुस्तीवरती व्हायला लागली. खरं तर इंग्रज सरकारला कडाहेर माणसं पाहिजे होते, पण ताटकड्याची माणसं राजश्री शाहू राजांनी या कुस्तीच्या माध्यमातून तयार केली. कोल्हापूरला कुस्ती पंढरी बनवलं राजश्री शाहू राजांनी. हजारो वर्षापासून चालत आलेली ही कुस्तीची परंपरा आणि संस्कृती जपण्याचा जोपासण्याचा कार्यक्रम म्हणजे मैदान. करा डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे. कुस्ती करा पैलवान. बस बस शबास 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 शबास. कुस्ती करा.
किरण भगत, योगेश पवार आतमध्ये आखाडे. ही कुस्ती आप्पासाहेब सोनवणे आणि यात्रा कमिटीच्या वतीने पुरस्कृत करण्यात आलेले आहे.
चला कुस्ती करा. बाळू बोडके जरा उंचीला कमी असलेला देह बुद्धिमंद देह बरोबर हा नाशिक जिल्ह्याचा पैलवान आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन आणि अरे बापरे, करा टाळ्या. अतिशय तगडी कुस्ती. दिलाने धाडसाने लढणारे दोन्ही पोरं. कुस्ती खेळ आहे, हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय. पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं आहे.
वा वा वा, खरे ते.
दिलाने धाडसाने लढावं लागतं. 7 चपात्या खातो आबा, 2 म्हशीचं दूध पितो, त्याला पैलवान म्हणता येत नाही. अखंड साधना खडतर तपश्चर्या, त्याच्याकडे जीत आणि जिदारी आहे, त्याला पैलवान म्हणायचं. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात वस्तीचा खोराक खाऊन साधू संतावले राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात.
आणि योग्य टायमिंगला टाळी वाजायला लागलेले. कुस्ती करा, डाव प्रतिडाव पाहिजे. आणि बाळू आक्रमक झालेला आहे. बाळू कब्जा घेतोय हनुमंतचा. हनुमंत धाराशिव जिल्ह्यातला परांड्या जवळचा कंडारीचा पोरगा आहे. बाबासाहेब बाळूला सराव करतोय. अशी कुस्ती चालू आहे. आणि बाळू बोडखे नाशिकचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पैलवान विजय झाल्यावर आपल्या वस्ताचं गुरुचं नाव घेत असतोय. हे सहजासहजी शक्य नसतं. इथं वस्तादाचं योगदान असतं. पहाटे 4 वाजल्यापासून वस्तादांना मागं पळावं लागतं. तेव्हा हे घडत असते. 4 दिवसात पैलवान होत नाही. 10-10 वर्ष घासावी लागतात. 200 रुपयाच्या जोडीतला पैलवान तयार करायलाही महिन्याला 15,000 खर्च होतोय आणि लाखाच्या जोडीतला पैलवान तयार करायलाही महिन्याला 15,000 खर्च होतोय. खर्च पैसे इथं काही महत्वाचं नाही. येणारी तरुण पिढी निरोगी निरस्ती राहिली पाहिजे, सशक्त आणि बलशाली झाली पाहिजे, यासाठी काळाची गरज आहे. अण्णा, जुना काळ बघितला, घरात पैलवान सांभाळणं, घराण्याची प्रतिष्ठा, गावचं वैभव म्हणून सांभाळला जात होता. करिअरच्या दृष्टिकोनातून आज विचार केला तर काही वावगं ठरणार नाही. महाराष्ट्राचे 4 सुपुत्र डीवायएसपी आहेत. नरसिंग यादव, विमल भारत केसरी, विजय चौधरी, राहुल आवारे, सुनील साळुंके हे 4 पैलवान डीवायएसपी झाले कष्टाच्या जोरावर. आणि तुमच्या मैदानात आज नंबर 1 ला लढणारा पैलवान आहे शिवराज राक्षे, डबल भारत केसरी, पुणे महानगरपालिकेचा आत्ताच परवा जिल्हा क्रीडाधिकारी पदी नियुक्ती झालेली. 12-12 तास अभ्यास करणारा डीवायएसपी होऊ शकत नाही, पण लाल मातीत घाम गाळणारे या महाराष्ट्राचे 4 सुपुत्र डीवायएसपी. हे कसं, हे कौतुक लाल मातीचं आहे. तालमीत गेल्यानंतर आबा कोण किती मोठा पैलवान होईल, कोणाची जोड किती मोठी होईल, त्याच्या त्याच्या नशिबाचा भाग. पण समाजात माणूस म्हणून कसा जगायचं ही लाल माती शिकवत असते. आला तिकडून किरण बघा बराबर टाळ्या. एका हमालाचा मुलगा आहे, आशेचा किरण, सातारा जिल्ह्यात तुळी नावाचं गाव, शिखर शिंगणापूर जवळ. औषधीच्या वेळा देवाने घडवलेलं रत्न, रुद्र गुंडा, त्याचा त्रैलोक्य झेंडा. हो हो,
बघायचं झालं तर असलं बघा, याची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, नाहीतर 100 पोरं गावाच्या मोर काय का
किरण आखाड्यात आलेला आहे. योगेश पवार आत या, योगेश पवार पैलवान आत या. तगडी कुस्ती चालू आहे, जबरदस्त मैदान आहे.
फार फार नाही.
गतिमान युग आहे, धकाधकीचं जीवन आहे. कोण कोणासाठी 10 मिनिटं थांबत नाही. 4 तास झालं अखंडपणे कोणी जागा सोडायला तयार नाही.
सोपानभाऊ शिंदे,
आग्रा आग्रा आग्रा
कारगावचे सरपंच यांनी आम्हा दोघांसाठी, दोघा निवेदकांसाठी वाणीचे कौतुक करून त्यांच्या मनाला जीवाला आनंद वाटतो. दोघांसाठी सुद्धा 200 रुपयांचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभार आहे.
योगेश पवार पैलवान आत या. आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती लागते. हनुमंत आणि बाळू कुस्ती करा. हनुमंत सडसडीत बांध्याचं पोरग आणि प्रतिबंधाच्या हेतूचा बाळू अशी कुस्ती चालू आहे. कुस्तीत वतनदारी प्रकार चालत नाही. कुस्ती रक्तात असावी लागते. कुस्ती सांगून शिकवून येत नाही. कुस्ती आत्मसात करावी लागते. कुस्ती करा पैलवान.
वेदांतिका ट्रेडर्स विकास भाऊ बोरुडे यांनी उत्कृष्ट कॉमेडीसाठी दोघांसाठी सुद्धा 1100 रुपयांचं बक्षीस.
बरोबर सोडा, वेळ थांबलाय. एक मिनिट, हा हा, एक मिनिट विष्णुबा, कुस्ती बरोबर सोडा. ठीक आहे, धन्यवाद. सोडा हे सोड.
आणि कुस्ती बरोबरी सोडवलेली आहे. दोघांसाठी टाळ्या करा. अतिशय चांगली कुस्ती झालेली आहे. कुस्तीचा अंत.